नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पांडोझरी येथील बालविवाह रोखण्यात उमदी पोलिसांना यश. पांडोझरी गावात अल्पवयीन मुलीचा विवाह लावण्याचा प्रयत्न रोखण्यात उमदी पोलिसांना मोठं यश मिळालंय. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत विवाह सोहळा थांबवून संबंधितांना समज देत कायदेशीर कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार पांडोझरी इथे एका अल्पवयीन मुलीचा विवाह ठरवण्यात आला होता. ही माहिती उमदी पोलीस स्टेशनला मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक त्वरित घटनास्थळी दाखल झाले. मुलगी अद्याप अठरा वर्षाची न झाल्याचं स्पष्ट होताच पोलिसांनी विवाह सोहळा तत्काळ थांबून पालकांना बालविवाह प्रतिबंधक कायद्याची माहिती दिली. या प्रकरणात संबंधित पालकांवर समुपदेशन करण्यात आलं असून पोलिसांकडून पुढील चौकशी सुरू आहे. उमदी पोलिसांचं हे पाऊल गावात कौतुकास्पद ठरत असून स्थानिक प्रशासन आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलिसांचं अभिनंदन केलं आहे. बालविवाह ही गंभीर सामाजिक समस्या असून तिचा बंदोबस्त करण्यासाठी नागरिकांनी जागरूक राहावे व अशा प्रकारची माहिती त्वरित पोलिसांना द्यावी, असं आवाहन उमदी पोलिसांना केलं आहे.